की आतापर्यंत अनेक निरपराध शेतकरी, लहान बालकं किंवा प्राणी यांना आपला जीव बिबट्याच्या हल्ल्यात गमवावा लागलेला आहे. कधीच कुठल्याही शेतकऱ्याने किंवा इतर कुठल्याही प्राण्याने बिबट्याला इजा केलेली किंवा त्याला त्रास दिलेला ऐकिवात नाही. परंतु जुन्नर तालुक्यात जर पाहिलं तर अंदाजे दोनशेच्या वरती लोकांना आतापर्यंत जीव गमवावा लागलेला आहे. दोनशेच्या वरती कुटुंब कुटुंबाचा जो काही नुकसान झालेलं आहे ते भरून येण्याजोगं नाही. परंतु पंचवीस वर्षापासून हा संघर्ष तालुक्यात सुरू असतानाही प्रशासनाने कुठल्याही प्रकारची ठोस पावलं उचललेली नाही. नमस्कार, मी संदीप गंगाराम कणसे, राहणार उंचकडा. सव्वीस सप्टेंबर रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आमच्या विविध मागण्यांसाठी निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनात केलेल्या मागण्यांनुसार जर त्या मागण्यांची पूर्तता झाली नाही तर आम्ही एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुक तालुक्याचे तहसीलदार साहेब यांच्या कार्यालयासमोर आम्ही उपोषणास बसणार होतो. त्याच्यातल्या प्रमुख मागण्या अशा होत्या की जुन्नर तालुका जो बिबट्यांचा प्रादुर्भाव झालेला आहे किंवा बिबट्यांचा आणि मानवाचा जो संघर्ष आहे तो पूर्णतः थांबण्यास जो काही बंदोबस्त करणं गरजेचं आहे तो संबंधित जे काही प्रशासकीय यंत्रणा आहे त्यांनी तो करावा. त्यानंतर बिबट मानव संघर्ष दीर्घकालीन टाळण्यासाठी जी त्या कायद्याची किंवा ज्या कठोर कायद्याची किंवा त्याच्यातल्या अंमलबजावणीची गरज आहे ती त्यांनी करणं गरजेचं होतं. अशा प्रकारची मागणी आम्ही ठेवली होती की तालुक्यातून बिबट्याचा पूर्णपणे जो वावर आहे तो संपुष्टात यावा आणि इथं दहशतमुक्त लोकांना जगता यावं, यासाठी आम्ही आंदोलन आंदोलन किंवा उपोषणासाठी एकोणतीस सप्टेंबर रोजी बसणार होतो. परंतु आदरणीय तालुक्याचे जे आर एफ ओ साहेब आहेत प्रदीप चव्हाण सर यांच्याशी यांनी केलेल्या किंवा दिलेल्या पत्रानुसार असं आहे की ते मंगळवारी तातडीने तीस तारखेला जुन्नर कार्यालयामध्ये बसणार आहेत. या याच्यासाठी या मागण्या घेऊन किंवा या मागण्यांचा विचार करून तालुक्यातले इतर प्रतिनिधी आणि आर एफ ओचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते हे बसणार आहेत की आपल्याला कुठल्या पद्धतीने हा प्रश्न सोडवता येईल. मंगळवारी आम्ही त्या मागण्या घेऊन त्यांच्या मीटिंगमध्ये त्यांच्यासोबत चर्चा करत आहोत आणि चर्चेअंती जर समजा आपल्या या मागण्यांचं समाधान झालं नाही तर ज्या तालुक्यातले इतर ज्या लोकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत त्यांच्यामार्फत आपण पुन्हा आपली जी मागणी आहे ती मागणी घेऊन उपोषणास बसू आणि जर आपलं पूर्णतः समाधान झालं तर आपण हा प्रश्न संपुष्टात आला असं समजून उपोषण टाळू.
आता तुम्ही उद्या बसणार आहेत उपोषणाला, होणार बसणार होते, आता काय झालं मग ते स्थगित काय झाले?
हां, नाही, आता आर एफ ओ साहेब आहेत, त्यांचे सी सी एफ आहेत ते आणि तालुक्यातले जे तालुक्याचे प्रतिनिधी आहेत किंवा विविध मार्गाने प्रश्न सोडवण्यासाठी जे माजी माजी आमदार आहेत किंवा विद्यमान आमदार आहेत किंवा तालुक्यात या प्रश्नावरती आपल्यापेक्षाही तज्ज्ञ किंवा आपल्याबरोबरीची जे लोक आहेत हे सर्व एकत्रित विचार करून जो काही निर्णय घेतील त्यानुसार आपण पुढची यंत्रणा ठरवू.
धन्यवाद.